नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील तब्बल अठरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि विशेष म्हणजे की सध्या आपल्या राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून नऊ दिवस उलटून गेले आहेत, परंतु राज्यात अजूनही सरकार स्थापन झालेलं नाही. आणि त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट अशी आहे की महत्त्वाचं म्हणजे येत्या पाच डिसेंबर रोजी महायुती सरकारचा शपथविधी पार पडणार आहे आणि या दरम्यान सरकार स्थापन होण्यासाठी उशीर होत असल्याचा फटका अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना बसत आहे. कारण मित्रांनो, आपल्या खरीप हंगामातील ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालं होतं त्या नुकसानीच्या मदतीपोटी जो प्रस्ताव पाठवण्यात आला होता तर तो तब्बल दोन हजार सातशे शहाण्णव कोटी रुपयांचा प्रस्ताव मंजुरीसाठी अजूनसुद्धा पडून आहे. आणि ऑगस्ट तसेच सप्टेंबर महिन्यामध्ये जोरदार अतिवृष्टीमुळे आपल्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. आणि एकूण जर पाहिलं तर आपल्या राज्यातील जवळपास एकूण एकूण एक हजार नऊशे सत्तेचाळीस हेक्टरवरील पिकांचं अतोनात नुकसान झालं होतं, ज्यामध्ये दोन लाख चोपन्न हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. यामध्ये आपल्या छत्रपती संभाजीनगर असेल किंवा नागपूर असेल, नाशिक आणि पुणे विभाग असेल तर या सर्व विभागामध्ये अतिवृष्टीने नुकसान नुकसान जे आहे तर ते झालं होतं. आणि त्यामुळे तातडीने पंचनामे करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते, परंतु आचारसंहिता लागल्याने राज्य सरकारला निर्णय घेता आला नाही. आणि आता आचारसंहिता लागल्यानंतर बावीस नोव्हेंबर रोजी निवडणूक आयोगाकडे याबाबत प्रस्ताव पाठवण्यात आला होता, पण त्यावर कोणताही निर्णय झाला नाही. आणि त्यामुळे आता नव्या सरकारमधील मदत आणि पुनर्वसन मंत्र्याकडे हा प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवला जाईल आणि त्यानंतर शेतकऱ्यांना हा नुकसान भरपाई मिळणार आहे. म्हणजेच की एकंदरीत या सर्व गोष्टींसाठी पाच डिसेंबर ही जी तारीख आहे तर ती ओलांडावी लागणार आहे आणि पाच डिसेंबरनंतरच ही सर्व प्रक्रिया ही पूर्ण होऊन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आणि यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी किंवा किती नुकसान भरपाई मिळणार आहे हे पाय झालं तर आपल्या बीड जिल्ह्यासाठी पाचशे वीस कोटी, नांदेडसाठी आठशे बारा कोटी, तर जवळपास जालना जिल्ह्यासाठी चारशे बारा कोटी आणि हिंगोलीसाठी चारशे एकोणीस कोटी, तर आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठी दोनशे अकरा कोटी, तसेच छत्रपती संभाजीनगरसाठी दोनशे चौतीस कोटी व वर्धा जिल्ह्यासाठी दोन कोटी त्र्याऐंशी लाख व नागपूर जिल्ह्यासाठी चोवीस कोटी अठ्ठेचाळीस लाख, तर गोंदिया जिल्ह्यासाठी सव्वीस कोटी एकोणतीस लाख रुपये व भंडारा जिल्ह्यासाठी दहा कोटी आणि वर्धा जिल्ह्यासाठी एक्केचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये हे ऑगस्टसाठी, तर पुणे जिल्ह्यामध्ये दहा लाख त्र्याहत्तर हजार रुपये आणि नाशिक जिल्ह्यासाठी आठ कोटी चौऱ्याण्णव लाख व धुळे जिल्ह्यासाठी अठरा लाख पंच्याहत्तर हजार रुपये, तर नाशिक जिल्ह्यासाठी एकवीस लाख ब्याऐंशी हजार रुपये आणि नंदुरबार जिल्ह्यासाठी एक्केचाळीस लाख बावन्न हजार व अहिल्यानगरसाठी जवळपास चोवीस कोटी रुपये आणि जळगाव जिल्ह्यासाठी सत्तावन्न कोटी रुपयांचा निधी जो आहे तो आपला आता पाच डिसेंबरनंतर आपल्या शेतकरी बांधवांना मिळण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. ज्यावेळेस नवीन मदत आणि पुनर्वसन मंत्री होतील त्यांच्याकडे हा जो काही प्रस्ताव आहे तो प्रस्ताव पाठवण्यात येईल आणि त्या प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यानंतर ही रक्कम जी आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर आपल्या जास्तीत जास्त जे काही आपण जिल्हे पाहिले ज्यामध्ये बीड, नांदेड, जालना, हिंगोली, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, तसेच वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, पुणे, नाशिक, धुळे, जळगाव सॉरी नाशिक, नंदुरबार, अहिल्यानगर आणि जळगाव या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही माहिती नक्की शेअर करा. त्यासोबत चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका आणि सोबतच आपला कुठला जिल्हा आहे नक्की कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.